नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेघ. आपल्या प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं या उपक्रमाची सांगता आपण करत आहोत वंदना बोकील कुलकर्णी यांच्या एका सुरेख लेखाने. वंदनाताई मराठी भाषेच्या प्राध्यापिका आहेत, अभ्यासक आहेत, उत्तम संवादक आहेत. आज पाहूया त्यांचा लेख सगळ्यांचं सेम नसतं. म्हणजे त्यापूर्वी इतर प्रेम माहिती होती, अनुभवाचा भागही होतीच, पण स्त्री पुरुषांमधील प्रेमाची ओळख झाली तीच मुळी हिंदी सिनेमातून. चंदेरी पडद्यावरचे ते विविध रंगी आविष्कार पाहण्याचे दिवस म्हणजे स्वतःची आणि प्रेमाचीही ओळख होण्याचे गुलाबी दिवस होते. वय 14 ते 20-22. असं वाटतं की तेव्हा जी काय प्रेमाची रंग बदलती दुनिया पाहिली तिनं अख्ख्या आयुष्यभराची बेगमी करून ठेवली की काय. कारण नंतर कुठलाही सिनेमा पाहताना या 14 ते 22मध्ये पाहिलेलं काही ना काही आठवत उसवत गेलं. त्यात भर पुन्हा प्रेमाचा शोध घेणाऱ्या कथा कादंबऱ्यांची, ययाती ते तेरुओ. त्यामुळे प्रेमाचा कुठला एकच प्रसंग लिहायचा तर इतर अनेक त्याच्या आगेमागे मी मी करत गर्दी करतात. या सगळ्यात अगदी गाभ्याशी म्हणावा असा प्यासा. प्रेमाच्या ज्या तऱ्हा ज्या तऱ्हेने प्यासाने दाखवल्या त्यांनी मनावर खोलवरचे ठसे उमटवले. माझी मनाची संवेदनशीलता तपासण्याची लिटमस टेस्ट आहे प्यासा. पहिल्यांदा पाहताना जे भावनिक परिणाम झाले ते पातळ तर नाही ना होत जगण्याबरोबर, वयाबरोबर, हे जाणण्याची टेस्ट. माला सिन्हानं रंगवलेल्या मीनाचं उथळ नटवं आणि हम मूंद के पलकों को उस दिल को सजा देतो असं तिच्या त्या कृत्रिमपणे फडफडणाऱ्या पापण्यांसारखं प्रेम. कॉलेजच्या वयात उगवून कॉलेज संपताच मावळलेलं, कवितेपेक्षा कवीच्या कलंदरपणावर भारलेलं, चोख हिशेब करून आपलं भविष्य सुरक्षित आणि श्रीमंत हाती सोपवणारं, चलाख, चतुर आणि कमालीचं स्वार्थी. विजयच्या कविता प्रकाशित करण्यासाठी आपली आयुष्यभराची पुंजी सहजपणे देऊन टाकणाऱ्या गुलाबोच्या पायाच्या नखाचीही सर नाही तिला. अगदी पहिल्या फ्रेमपासून दिसते ती तिच्यामधली रूपगर्विता. कवी म्हणून श्रीमंत असलेल्या दरिद्री विजयचं प्रेम पापणीवरचा कण उडवून लावावा तसं झटकून सहजपणे चमकत्या दुनियेत ती अंतर्धान पावते. आठवते ना त्या गाण्याच्या शेवटी ती भराभर पायऱ्या चढून चंदेरी प्रकाशात हरवून जाते ते.
तर तेव्हा शतशः विदीर्ण झालेला त्याचा चेहरा पाहून पिळवटून येतं अजूनही. का का अशा मुलीवर तू जीव जडवतोस रे बाबा, असं मनातल्या मनात कितीदा कळवळून विचारलं असेल. कुणीतरी लिहिलंय, प्रेमी मन किती हतबल असतं. स्वतःला घायाळ करणारी सारी आयुधं त्यानं आपण होऊनच प्रेमाला देऊन टाकलेली असतात. असं हे वारंवार घायाळ होणारं कविमन. माला सिन्हा तिच्या अभिनयासाठी कधीच फारशी आठवत नाही, पण ही प्यासामधली तिची मीना मात्र कधीच विसरता येत नाही. प्रेमाचा नुसता वरवरचा मुलामा, जरा वास्तवाचं नख लागतं नि पापुद्रा निघून आतलं भंगार उघडं पडतं. आणि तिच्या अगदी दुसऱ्या टोकावरचा तो अब्दुल सत्तार तेलमालिशवाला, त्याचं जुहीवर प्रेम आहे. ती वेश्या आहे. त्याला तिच्याशी लग्न करायचंय, संसार थाटायचाय. सार्वजनिक बागेतल्या एका बाकड्यावर बसलेत दोघे. झिरमीर प्रकाश आहे त्यांच्या माथ्यावर, चेहऱ्यावर. त्याच्या त्या स्वप्नांना तिची साथ आहे, पण तिला चरचरीत वास्तवाचं भान त्याच्यापेक्षा अधिक आहे. ती विचारते, मुश्किल से दो रोटी कमाता है, मुझे क्या खिलाएगा? त्यावर त्याचं उत्तर आहे, तू दोनों रोटियां खा ले, मेरा दिल तो तुझे मेरे घर में देखते ही भर जाएगा. खळकन डोळ्यातून पाणी येतं आजही. ती आपल्या घरात आहे या कल्पनेनं उजळलेला त्याचा चेहरा आणि त्याच्या प्रेमाच्या सच्चेपणानं भारावलेला तिचा तो चेहरा. कोण अभिनेत्री आहे कुणास ठाव, पण ती त्या क्षणात जे दाखवते त्याला तोडच नाही. ती विचारतेच त्याला, इतकं प्रेम आहे तुझं माझ्यावर? आणि गुलाबो, वहिदाचा सावळा उत्कट रेखीव चेहरा किती बोलका आहे हे नव्यानं सांगायची काही गरजच नाही. ती जुहीची मैत्रीण आणि तीही तोच व्यवसाय करून पोट जाळणारी, पण भांगेत उगवलेल्या तुळशीसारखी, शरीरावेगळं स्वतःचं अस्तित्व जपलेली. हो लाख मुसीबत रस्ते में, तिला आपलं श्रेयस उमगलं आहे. प्रेमासाठी काय करायचं असतं तेही तिला आपसूक उमगलं आहे. त्याची कविता तिच्या हृदयाच्या तारा छेडून गेलीय. जाने क्या तूने कही हे गाणं म्हणत ती विजयला गिराईक समजून तिच्या मुक्कामाकडे घेऊन येते. त्याला तर स्वतःची कविता तिच्या मागे घेऊन जाते. फार सूचक आहे हे. आपल्या कवितेला स्वर मिळाला यामुळे एकीकडे त्याला झालेला आनंद आणि त्याच वेळी आपली हरवलेली कविता हिच्याकडे कशी यामुळे आलेली बेचैनी.
पुढे मग तो आणि त्याची कविता यातलं अभिन्नत्व पडद्यावर साकारत जातं तसं तिच्याकडे त्याची हरवलेली कविता यावी हे फार अर्थपूर्ण वाटतं. या पहिल्या भेटीत तो गिऱ्हाईक नाही हे समजताच त्याचा भिकारी समजून ती अपमान करते आणि तो अपमानित लज्जित असा निघून गेल्यावर तिला समजतं की ज्याच्या कवितांनी तिला वेडं केलंय तोच हा कवी. ती जुहीला म्हणते, "जुही, जो मेरे पीछे पीछे आया था वो शायर है जुही." एकाच वाक्यात दोनदा जुही हे संबोधन येतं, त्यातूनही तिच्या मनाची अधीरता, एक्साइटमेंट लक्षात येते. काय तो कमालीचा स्वर, मुद्राभिनय! त्यात आनंद आहे, आश्चर्य आहे आणि खेदही. त्याच्याशी उद्दाम वर्तन केल्याचा पश्चाताप आहे. त्याला गिऱ्हाईक समजल्याचा विषाद आहे. आणि नंतर तो हॉटेलातला जेवणाचा प्रसंग. विजयने मजुरी करून मिळवलेले नाणे खोटे निघते म्हणून हॉटेलचा मालक विजयला जेवताना उठवतो. गुलाबो कडक शब्दात हॉटेलच्या मालकाची हजेरी घेते आणि त्याला जेवायचा आग्रह करते. तो भूक नाही म्हणतो तेव्हा स्वतःची शपथ घालते. तो विचारतो, "आप मुझे ठीक तरह से जानती भी नहीं." ती म्हणते, "खूब जानती हूँ." "कैसे?" "तुम्हारी नगमों से. तुम्हारे ख़यालात और जज्बात तो जान गई, तो अब जानने को क्या है?" हा संवाद पुन्हा पुन्हा ऐकला तरी सर्वार्थाने समजला असं वाटत नाही. एकदा पोलीस पाठलाग चुकवण्यासाठी ती विजयचा आसरा घेते आणि विजय पोलिसाला ती आपली पत्नी असल्याचं सांगतो. तो सहज भावानं आणि मुख्य म्हणजे पोलिसापासून तिला वाचवण्यासाठी ते वाक्य म्हणतो. पण तिच्यासाठी ती किती मोठी गोष्ट आहे याचा विजयला फारसा अंदाज नाही. तो आपल्याच वेदनेच्या डोहात आहे. जुन्या प्रेमात जखमी झालेलं त्याचं मन अजूनही "जाने वो कैसे लोग थे जिनके प्यार को प्यार मिला" असं म्हणतं आहे. गुलाबोचा स्नेह, तिचा खराखुरा जिव्हाळा त्याला उमगत नाही असं नाही, पण पुन्हा तेच, त्याची खोलवरची जखम, पहला प्यार. दिल के बोझ को धुंधलाकर गया जो गमखार मिला. पुढे मीना जेव्हा गुलाबोला विचारते की विजयसारखा सज्जन माणूस तिच्यासारखीला कसा भेटला, तेव्हा तिचं उत्तर आहे, सौभाग्य से. कितीही वेळा पाहिलं ऐकलं तरी दरवेळी संवाद लेखक अब्रार अल्वी यांना एक सलाम जातोच. साहिरला तर कायमचा सलाम आहेच. व्ही. के. मूर्तींचा कॅमेरा काळ्या पांढऱ्या रंगात जे दाखवतो ते बाकी रंगांच्या जगानं मनोमन शिकावं. आणि ते आज साजन मुझे अंग लगा लो जनम सफल हो जाए हे व्याकुळ करणारं गाणं.
प्रेमाचं पूर्ण समर्पण मागणारं आणि देणारं. ही रूपही प्यासा दाखवतो. आणि विजय म्हणतो ते, जिन्हे नाज है हिंद पर वो कहा है, त्यात तर साऱ्या मानवतेचं प्रेम आहे. विजयला खरंखुरं समजतं आणि गुलाबोच्या प्रेमाचा स्वीकार केला जातो तो शेवटी. साऱ्या जगानं धुतकारलेले ते दोघे हातात हात घालून समुद्राच्या दिशेने निघतात तेव्हा. आता त्यांना एकमेकांशिवाय कोणी नाही. रद्दीवाल्याकडून विकत घेतलेल्या विजयच्या कविता आवडून त्याचं हृदय जाणणारी गुलाबो. हृदय जुळणं म्हणजे काय याचा उच्चारही न करता विजयच्या कवितांचा संग्रह प्रकाशित करेपर्यंतची सगळी उस्तवार स्वखर्चानं करणारी गुलाबो. हे निस्सीम प्रेमाचं निखळ रूप वाटतं. ना सहवासाची अपेक्षा, ना रूढ अर्थानं प्रेमाची परिणती विवाहात होण्याचं स्वप्न. प्रेमाला प्रेमाचा प्रतिसाद मिळावा असं देखील तिला वाटत नाहीये. त्याचं मीनावर असलेलं प्रेमही तिनं पदरात घेतलंय आणि त्याचे अश्रू, त्याची वेदना तीही तिनं पदरात घेतलीये. तिला हे समजलं आहे की तो म्हणजे त्याची कविता आहे. विजयच्या आईनं देखील हे कधी काळी जाणलं आहे. आणि विजय, त्याच्या प्रेमात तर सारी मानवता देखील समाविष्ट आहे. Our sweetest songs are those which express the saddest thoughts. प्यासामधली ही प्रेमाची दास्तान दर्दभरी आहे म्हणून का ती अधिक मधुर आहे? धन्यवाद.